नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 20 जून सायंकाळचे 6:15 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. पण त्यापूर्वी काल सकाळ 8:30 ते आज सकाळी 8:30 दरम्यान जो काही पाऊस झाला, नाशिक, पुणे घाट किंवा पश्चिम भागात मुसळधार पाऊस झाला. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरीच्या भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस झाला. रत्नागिरी सिंधुदुर्गकडे मुसळधार, कोल्हापूर सातारच्या घाटाकडे सुद्धा मुसळधार पाऊस झाला. वर्ध्यात काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी बरसल्या. मध्य महाराष्ट्रातील बरेचशा पश्चिम भागात मध्यम ते जोरदार पाऊस सरी, पण पूर्वेकडे मराठवाड्याकडे आल्यानंतर हा पाऊस थोडासा कमी पाहायला मिळाला. सोलापूरकडे सुद्धा याची तीव्रता थोडी कमी होती. इकडे अमरावतीच्या आसपास यवतमाळ, चंद्रपूरच्या भागांमध्ये आणि गोंदियाच्या भागांमध्ये थोडाफार चांगल्या पावसाच्या सरी बरसल्या. बाकी इतर ठिकाणी विशेष जोर नव्हता. आणि सध्याची जर स्थिती पाहिली तर चक्राकार वारे किंवा कमी दाबाचे क्षेत्र जे आहे ते आता इकडे बिहार, झारखंडच्या आसपासच्या भागांमध्ये आहेत आणि कमी दाबाचा पट्टासुद्धा दुसरा जो आहे त्यातूनच इकडे उत्तर भारताकडे गेलेला आहे आणि याच्या आसपासच वातावरण तुम्ही पाहू शकता की सक्रिय आहे. आणि राज्यात मात्र पश्चिमेकडून वेगवान वारे वाहत आहेत, पण राज्यात विशेष काय पावसाचे ढग नाहीत. फक्त अपवाद वगळता जो दक्षिणेकडील भाग आहे, साताराच्या घाटाकडील भाग, कोल्हापूरचे घाटाकडील भाग, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या ठिकाणी पावसाचे चांगल्या सरी बरसत आहेत आजच. त्यानंतर इकडे पुणे घाटाकडे रायगडच्या भागांमध्ये मध्यम पाऊस सरी आहे. तिकडे बार्शीकडे थोडा हलक्या पावसाचे ढग आहे. यवतमाळ, चंद्रपूर एकदम एक दुसऱ्या गावांसाठी हलके सरी देतील अशा प्रकारचे ढग आहेत. तिकडे छत्रपती संभाजीनगर सुद्धा अशाच प्रकारचे ढग एकदम थोड्या वेळासाठी हलक्या पावसाच्या सरी देतील किंवा एकदम हलका पाऊस देतील अशा प्रकारचे ढग आहेत. आणि जे काही जोरदार पावसाचे ढग आहेत ते मग इकडे सातारा, कोल्हापूर घाट, रत्नागिरीच्या भागांमध्ये आहेत आणि या ठिकाणीच आज रात्री पावसाचा जोर टिकून राहील. सांगली पश्चिम, कोल्हापूरचे पश्चिम भाग, रत्नागिरी, सिंधुदुर्गकडे पाऊस होईल. रायगड, पुण्याच्या काही भागांमध्ये हलक्या मध्यम सरी राहतील. राज्याच्या इतर ठिकाणी मात्र विशेष पावसाचा अंदाज नाही. उद्याचा जर अंदाज पाहिला तर उद्याही राज्यात विशेष पावसाची शक्यता नाही. घाटात होऊ शकतो पुणे, सातारा, कोल्हापूर घाटात मध्यम ते मुसळधार पाऊस सरी राहतील. नाशिक घाट, पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा विखुरल्या स्वरूपात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस सरींची शक्यता राहील. त्यानंतर गोंदिया, भंडारा, गडचिरोलीच्या एक दुसऱ्या भागांमध्ये हलका मध्यम पाऊस किंवा गडगडाट होण्याची शक्यता राहील. आणि राहिलेल्या राज्याचे इतर ठिकाणी त्यात मध्य महाराष्ट्रातील पश्चिम भागात हलक्या मध्यम सरी राहतील, मात्र इतर ठिकाणी एखाद्या भागात झाल्या तर एकदम हलक्या पाऊससरी होतील. विशेष पावसाचा अंदाज राज्याच्या अंतर्गत भागांमध्ये, मग मराठवाडा असेल, मध्य महाराष्ट्र असेल, पूर्वेकडील भाग असेल, विदर्भ असेल, राज्यात इतर ठिकाणी विशेष पावसाचा अंदाज नाही. जर आपण हवामान विभागाचा अंदाज पाहिला त्यानुसार उद्या पुणे घाट, सातारा घाट मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे. ठाणे, त्यानंतर रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, त्यानंतर अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया या ठिकाणी हवामान विभागाने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. नाशिक पूर्व, अहिल्यानगर, सोलापूर, धाराशिव, परभणी, हिंगोली, नांदेड आणि जळगाव या जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागातर्फे वर्तवण्यात आली. आणि राहिलेल्या राज्यातील जे जिल्हे ज्यांची नाव घेतली नाहीत त्या ठिकाणी हलका पाऊस होण्याचा अंदाज किंवा हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आणि त्या ठिकाणी धोक्याचे इशारे नाहीत. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.